नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं A to Z biography या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आतिशी मार्लेना यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आतिशी मार्लेना या कोण आहेत, त्यांचं शिक्षण काय, त्यानंतर त्या कुठल्या आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघ बघणार आहोत. दिल्लीला आज नवीन महिला मुख्यमंत्री भेटणार आहेत. त्यांचं नाव आतिशी मार्लेना. तर आतिशी मार्लेना यांचा जन्म हा आठ जून एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी दिल्ली येथे झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण दिल्ली येथील स्प्रिंगडेल शाळेमधून त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधून डबल एम बी ए केलं. ह्या आम आदमी पार्टीच्या नेत्या आहेत. त्या पक्षाच्या राजकीय कामकाज समितीच्या सदस्य आहेत. त्या सदस्य सध्याच्या दिल्लीचे उपमुख्यमंत्री आहेत. मनीष सिसोदिया शिक्षण खात्याच्या त्या सल्लागार आहेत. त्यांनी वैयक्तिक शिक्षा आणि अभ्यासक्रमच्या क्षेत्रात काम केले आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या जाहीरनाम्या तयार करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मार्लेना आम आदमी पक्षाच्या प्रवक्त्या देखील आहेत आणि अनेकदा त्या टी व्हीच्या वादविवादावरही दिसतात. मार्लेना यांनी काही काळ आंध्र प्रदेशातील ऋषी व्हॅली विद्यालयात शिक्षण देण्याचे काम केले. त्यांनी सेंद्रिय शेती आणि प्रगतशील शिक्षण शिक्षणात सहभाग घेतला आणि त्यांनी अनेक अनेक गैरलाभकारी संस्थांबरोबर काम केले. मध्य प्रदेशातील भोपाळमधील एका गावात त्यांनी सामाजिक काम केले आहे. मंडळी, माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा व अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला नक्की.